हाय मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ दाखवलं होतं का माझ्याकडे एक फुटलेलं घमेलं आहे. मग त्याच्यात मी ना वालू आणि शेणखत टाकून अशी methi रुजवली होती. तर ती methi बऱ्यापैकी झाली आहे. म्हटलं जरा आणखीन मोठी होऊ दे, पण ती मोठी होऊन देत नाही. हे बघा, सगळ्या चिमण्यांना बसून खाली पाडलं नाही. हे बघा, मग मी आता काय करते, ती भाजी ना काढते. हे बघा अशी, हे बघा, हे बघा अशी काढते. हे बघा, हे बघा, आहे ना, अशी काढते मी भाजी. मूल त्याचं सर्व खाली ठेवते, कारण का त्याला वालू असते ना. हे बघा अशी काढते मी भाजी आता सर्व. हे बघा अशी काढते मी. आणि हे बघा इथे मुलाला सर्व माती आहे ना, अशी वालू, तर मग मी काय करते, सर्व ना अशी धुते आणि ताटामध्ये असं एकदम व्यवस्थित ठेवते. हे बघा असं धुवून घेते मी. हे बघा, हे बघा, हे बघा गेली ना, हे बघा गेली सर्व वालू आहे ना. आता मी हे बघा ताटामध्ये ना असं ठेवून देते, म्हणजे ना असं उचलायचं आणि कापायचं असं करून आहे ना ही सर्व भाजी मी आता ना काढून घेते. बघा दाखवते तुम्हाला मी. हे काय आहे माहिती आहे, मला भाकरी आपलं काय ते ढेपलं करायचे आहेत ना, त्याच्यासाठी अशी भाजी ही मला टाकायला जरा बरी वाटते. आता मेथीचे ढेपले म्हटल्याच्या नंतर methi थोडी तरी दिसली पाहिजे ना, पण ही भरपूरच झाली, मला आनंद होतोय. बघा छोट्याशा याच्यामध्ये केली ना भाजी मस्त. आणि बघा किती छान वाटते. बघा मी असं काढते, बघा हे बघा कसं येतंय ना. हे बघा अशी घेते मी. हे बघा, आणि काय करणार मी माहिती आहे, ह्याला याचं ना मूल आहे ना कापणार मी, आणि ना उन्हामध्ये ना असं ताटामध्ये पसरवून ना मी अशी सुकवणार. म्हणजे बोलतात ना ते methi टाकतात कुठल्या पण भाजीमध्ये, कुठल्या पण रेसिपीमध्ये, तसं टाकायला पण बरी, म्हणून तसं पण करणार मी. बघा काय छान वाटतंय मला काढायला पण मला खूप आनंद होतोय. चल बाबा मी काहीतरी बी टाकलं तर मला ते मिळतंय काढायला, आनंद होतो की नाही सांगा बघू दे. मी ना पूर्णपणे ना सगळ्या गोष्टीचा पूर्णपणे मी त्याचा उपयोग करून घेते. कोणतीही गोष्ट मी ना असं म्हणजे वाया घालवत नाही मित्रांनो, कधीच चुकून सुद्धा. हे बघा काय मस्त वाटतंय मला. हे बघा आहे ना. आता मी पुन्हा हे धुवून घेते चांगलं. हे बघा, हे बघा, हे बघा किती झाली. हे बघा आता अशा 3 जुड्या काढल्या मी. आता हीच जुडी आहे ना बाजारामध्ये 10 रुपयाला, आणि याच्याशी थोडी जास्त असेल तर 20 रुपये 25 रुपये. हां, आणि ते पण त्याच्या आतमध्ये गवत आहे, हे आहे, सगळं असं घाण वगैरे असते. आता बघा मी ही एवढी भाजी काढली, ताजी ताजी भाजी काढली. आता मेथीचे पराठे करण्यासाठी किती आपल्याला लागणार आहे, मग बाकीची भाजीचं ना मी भाजीसुद्धा करू शकते, मेथीचे पराठे पण करू शकते. आणि ह्या बघा ह्या घमेल्यामधून मी जी काढली आहे आता भाजी, अर्धी काढली आणि ही पण काढणार आहे मी. मग ही काढल्याच्या नंतर ह्याच मातीमध्ये मी ना पुन्हा पुन्हा बी टाकणार आणि पुन्हा दुसरं पीक घेणार. म्हणजे आहे की नाही मजेदार? पण त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी वेल द्यावा लागतं, त्याला रोज पाणी थोडं थोडं द्यावं लागतं आणि कष्ट करावे लागतात. उन्हापासनं वाचवावं लागतं, म्हणजे सारखं उन्हात नाही ठेवायचं. उन्हात ठेवलं तरी सुकून जाणार, पिवली पडणार भाजी. कारण का ही मी घमेल्यामध्ये रुजवली, अशी जमिनीमध्ये रुजवली असती ना तर मग काय वांदे नाही. हे बघा, जमिनीत रुजवायला गेलं तर आपल्याला मिळणारच नाही व आम्हाला सगळे चिमणी पाखऱ्या माकडं सगळी वाट लावतात. म्हणून आम्ही आपल्या आमच्यापुरती दोघांपुरती जेवढं हे काय मिळेल ना आम्ही तेवढी काढतो. ही बघा, आता या 3 जुड्या झाल्या माझ्या. हे बघा, आता ही पुन्हा मी धुवून ठेवते. हे बघा किती सारी झाली बघा, आहे ना. हे बघा, आता ही पूर्ण भाजीची एक जुडी जर केला नाही ना, ही 25-30 रुपयाला ही भाजीची जुडी मिळणार मित्रांनो. आहे की नाही मजा, मस्त मजा आपलं स्वतःचंच घरातल्या घरातलं, होय की नाही हो? मग तुम्ही पण असं असेल का असेल ना. आता ते बी काय आपण 10 रुपयाचं बी, 5 रुपयाचं बी, केवढंसं बी जाणार, एवढं जाणार. पण तेच जर आपण कुंडीमध्ये कशात पण रुजवलं ना, तुमची नक्कीच एक टायमाची भाजी मिळेल. आणि ते रुजवलेल्या बीज भाजी येणार, ते रुजवल्या बीज भाजी काढण्याचा जो आनंद आपल्याला मिळतोय ना, खरंच तुम्हाला काय सांगू मी. असा आनंद सोडू नका, तो आनंद घ्या. आपल्या जीवनामध्ये आनंद घेण्यासाठी खूप सारं आहे, पण ते काय आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत नाही मित्रांनो. आणि मग ते छोटं छोटं आनंद आहे ना, ते आपल्या हातातून निघून जातो. म्हणून पूर्णपणे आनंद घ्या. हे बघा, आता हे हिवाळा चालू आहे ना, मग हिवाळ्यामध्ये हे अशा हिरव्या भाज्यांचा चांगला सीझन असतो. हे बघा, आता हीच भाजी किती झाली बघा. आणखी हे बघा, हे 2 डबे पण मी आणखीन रुजवले. ते बघा, ही तर किती छान झाले बघा. हे बघा, मस्त झाले. मग ते नाही मी काढणार, हे घमेल्यातलीच फक्त मी अशी काढणार आहे बघा. असं गट्टच्या गट्ट येतोय मातीचा, हे बघा. मग अशी झाडायची, ही बघा निघाली ना. आणि त्याच मातीमध्ये मी आता पुन्हा बी पेरणार. हे बघा, खरंच खूप छान वाटतं मला. मी सगळी भाजी रुजवते, सगळी भाजी, methi म्हणा, राय म्हणा, मुळा म्हणा, पालक म्हणा, वांगी, मिरच्या, असं सर्व भाजी मी रुजवते. जेवढी माझ्या घराला लागेल ना तेवढी रुजवते. हे बघा, आहे ना. बघा, ताट भरून माझी भाजी निघाली.
हे बघा, सर्व घमेल्यातली methi ना हे बघा सर्व काढून झाली. हे बघा, आता मी काय करते माहिती आहे, पुन्हा याच्यामध्ये मी methi पेरणार आणि आता ही धुवून ठेवते. हे बघा, आणि ही बघा केवढी झाली बघा methi. हे बघा, हे बघा केवढी सारी methi झाली बघा, आहे ना, किती आनंद होतोय खरंच. आता हे बघा, हे दोन डबे आहेत ना, हे दोन डब्यातले ना मी काढणार नाही, हे असेच ठेवून देणार. सर्व काय करायचं आहे आपल्याला नाश करून, होय की नाही. आता मी ही एवढी methi काढलेली आहे ना, ही आता व्यवस्थित उचलून चांगली धुवून स्वच्छ तिला कापून घेणार. आणि आता मी काय करते हे बघा, हे बघा आता ही सर्व भाजी काढून झाली ना, आता मी काय करते हे बघा methi घेतली आहे मी. आता ही माती आहे ना वरची वरची थोडीशी मी ना असं काढून घेते. हे बघा याच्यामध्ये खाली जमिनीवर नाही टाकत आहे मी, असं याच्यात काढून घेते. म्हणजे का मी याच्यात बिया टाकल्या ना का बियांवरती मी ती माती थोडी थोडी टाकणार, म्हणजे त्या बिया आतमध्ये लपून जातील, चिमण्या टोचून खाणार नाहीत, आता एक नाही ठेवणार. हे बघा आता मी असं बी पेरते. हे बघा, हे बघा असं असं बी असं सगळीकडे थोडं थोडं टाकते बी. हे बघा, हे बघा, है ना. हे बघा हे सर्व बी मी ना हे बघा टाकून घेतलंय. आता ही माती त्याच्या वर टाकते मी आणि सर्व झाकून घेते बिया. हे बघा सर्व बिया मी वरून माती टाकून झाकून घेतल्या. हे बघा, हे बघा एवढी भाजी काढली झाली ना. माझं मेथीचे पराठे पण होणार आणि आम्हाला भाजीसुद्धा होणार. कसे वाटले व्हिडिओ मित्रांनो, आवडले ना? मी एकदम कष्ट करून एवढं भाजीपाला रुजवते, मग असं आनंद होतो की नाही. मग तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.